गूळ असतो तिळगुळामधला, त्याचे गुणधर्म काय तुम्हाला माहिती आहेत का? तर जो जुना गूळ असतो तो कफ वाढवत नाही, त्याला हृदय म्हणजे हृदयासाठी हितकर म्हटलंय, म्हणून साधारण सहा महिने ते एक वर्ष जुना गूळ वापरायचा असं आयुर्वेद म्हणतो. नवीन गूळ असतो त्यामुळे कफ आणि कृमी वाढतात आणि त्यामुळे अग्निमांद्य होतं, म्हणजे पचन मंदावतं. गूळ तयार करण्याची प्रोसेस तितकीच महत्वाची आहे, कारण त्यावर त्याचे गुण ठरतात. सध्या केमिकल प्रोसेसनं तयार केलेला गूळ मिळतो तो उष्ण असतो. पारंपरिक पद्धतीने बिना केमिकलचा तयार केलेला गूळ असतो तो अनुष्ण आहे, म्हणजे खूप उष्ण नाही आणि खूप थंड नाही असा आहे. उसापासून साखर तयार केली जाते तेव्हा त्यातले सगळे खनिज नष्ट होऊन जातात, पण गुळामध्ये मात्र उसातलं कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस ही खनिजं टिकून राहतात, म्हणून त्या दृष्टीनं साखरेपेक्षा गूळ चांगला आहे. तीळ आणि गूळ हे कॉम्बिनेशन आहे, ते शरीरातला कोरडेपणा कमी करायला मदत करतं, वाढलेला वात कमी करतं आणि उष्णता किंवा बल द्यायचं काम करतं. आणि हेमंत ऋतूमध्ये म्हणजे संक्रांतीच्या आसपास जी शरीरस्थिती असते त्यासाठी अगदी आयडियल असलेलं हे कॉम्बिनेशन आहे. तीळ आणि गुळामध्ये एवढी एनर्जी आहे, एवढे गुण आहेत, म्हणूनच संक्रांतीला यांची योजना केली. मी नेहमी म्हणत असते ना की आयुर्वेद आणि आपलं भारतीय जीवन यांची गुंफणच खूप छान केलेली आहे. आपण परंपरा म्हणून सण साजरे करतो, पण त्यामागचं लॉजिक किंवा शास्त्र समजलं की परंपरा सुद्धा आनंदानं विचारपूर्वक फॉलो केल्या जातात. अशा परंपरा समजून घ्यायच्या आणि त्यासाठी काय करायचं तर सोपं आहे, आपलं Arham Ayurved चॅनल सबस्क्राईब करायचं. असो, तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा.